अर्टिगा गाडी आहे, ती गाडी कृपया बाजूला करा.
A few moments later.
आम्ही रेडी झालेले आहे आणि इथं आमचा नवरदेव सुद्धा रेडी आहे. आता थोड्या वेळात आम्ही निघूया. नवरीला आणायला चाललोय आम्ही.
इथे बघा, इकडे इकडे अगं इथे बघा.
आई थांबा साईडला.
पण बांधून झालं की फोटो.
तू बाजूला तू गेला ना. ते ते माणूस गेला ना कोणतरी.
जाय ना मी.
हा, मध्ये.
अरे गाठ सुटेल, लफडा होईल. लक्ष ऍक्शन घे तू. घे ना मला पण शूटिंग मध्ये.
हा, चल लगेच चल तू या असं.
थांब, हात कडे एक मिनिट. हात कडे एक मिनिट.
आता आम्ही निघालेले आहेत मामीकडे जायला.
मोठा केक आणि मला किती पैसे ते सांगा, पैसे वाढवतो. चालेल चालेल चालेल. त्यांची बस पोचली.
गणनायकं गजमुखो मोरेश्वरो श्री रणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
घे घे जाऊ दे जाऊ दे.
शुभ मंगल सावधान.
थोडं अंतर आहे जास्त.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. बालपणीचा खेळ संपला, झाली प्रगत.
एकोणसाठ एकोणसाठ क्रमांकाची फोर व्हीलर.
ओम चला आचमन करायचं, डोळ्यांना पाणी लावायचं सर्वप्रथम. यजमानार्थे नेत्र जलस्पर्शम धूमदन्तश्च कपिलो गतिकर्णकं लंबोदरपूत विघ्नाशं सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्धये अभिषेक सिद्ध्यर्थं पूजित
शिशिर
ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे नवमी शुभतिथे.
ते डायमंडला.
प्राप्त्यर्थ
पुत्रवती भव. या सर्वांनी आपापल्या भांड्यांना हळद कुंकू लावून घ्यायचंय. भांड्यांच्या आतमध्ये.
अर्टिगा गाडी आहे ती गाडी कृपया बाजूला करा. विवाह मंडपाच्या स्टेजवरती आगमन होत आहे.
साडेचार वाजलेले आहेत आणि आम्ही आता नवरा नवरीला घेऊन पोचलेले आहेत मोरवा गावात. सगळ्यांची आळख बघू शकता.
आजीला सांग काय काही काही
मला येऊ दे, मला महत्वाचं कामाला जायचं आहे.
नको, ते महत्वाचं काम नंतर करू, नंतर करू आपण.
मला वॉशरूम जायचं आहे. नाही, असा कसा चालेल?
पंचशील बांधले पोरं रिक्षान दे रिक्षान दिला
या वरती या.
हा
पोरं रिक्षान दिला काय हो?
पहिला नावाने स्टार्ट करूया आपण. कोण घेते मामा?
हा पाठच आहे, पण पैसे कसे ट्रान्सफर होते बघतो.
पाठ करत असते पहिला. असं पैसे ट्रान्सफर करायला
ऑनलाईन घेशी की नाही घेणार ते ते सांग मला.
कशाला? कॅश नाही आहे का?
काय तुलाच माहिती आहे आता, तुझं सगळं.
मामी तुमच्याकडे काय आहे? काय नाही, आम्ही तर वीस हजाराचा हे करून आलेलो. का वीस हजार हे नको बाबा आम्हाला, यो घातला आता आम्ही.
तो घागरा तो आहे.
हा मी आहे.
काय झालं?
असं असं.
होय हो मावशी.
ठेवा सध्या साईडला.
आता नीलमताई नाही मागत आहे, आता नीलमताईची पोरी मागते.
होय, काय झालं? सांगितलं ना
नको जाऊ द्या.
कधी कधी काय काय बोलतो ना, बरोबर बोलले. मला जाऊ दे, मला वॉशरूमला जायचं आहे.
चला नाव घ्या पहिला.
पटापट पटापट नाव घ्या, पैसे काढा.
चला मामी.
जीपे करते मामा आपल्याला.
मोबाईल आहे बोलू यार.
जीपेच मग ऑनलाईन तुला बाय वाईट मनी देतो डायरेक्ट.
मग चल, योच चानस आहे आपला, बिना कांचाच नसते महिन्याचा.
नाही, मी काय त्याच्या सुट्टे पैशाचं काम नाही.
चला पण नाव घेतील तेव्हा ना मामी. चला नाव घेते मामी.
घेऊ दे ना वय, नीट घेऊ दे.
मी नाही पाहिजे होती.
पहिली गोष्ट हे तर घेऊ नका जे
नीट बघ, झिरो गायब होती.
घे नाव घे,
मला चार दाखवलं ते तर नाही होणार.
ते काय केलं तुझ्या
असं अख्ख्याला टाकले ती काय आणतो ती ना.
नाव घे.
आता आपण टाकून अख्ख्याला हे करायची होती. जास्त पाहिजे.
दीदीला पाठवा. नाही करा ना.
बोला.
डान्स तरी घेऊ मी.
हा, चालेल, हे चालेल आम्हाला,
माझा डान्स घ्या मला आतमध्ये.
एकत्र ये बचत ते बचत
चालेल.
होय, मामाच्या जवळचं वेगळं ना मामीच्या जवळचं वेगळं.
हा नाही वा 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 वा, मामी जवळचे आम्हाला वीस हजार पाहिजे.
काय माझं चिकन वेगळं का? माझं
शेतकऱ्या देवला शेतकऱ्या देवला
मामाच्या जवळचं मग आम्हाला कहो चानस असते, योच चानस असते.
मग आम्ही आजच घेणार आहोत.
बाय मी काय सांगते माहिती आहे बघ, सिंपल गोष्ट. बाहेर चला, मी तुम्हाला मस्त की पार्टी देतो.
नको पार्टी आम्ही परत घेऊ, आम्ही पार्टी पण घेऊ.
अरे मग परत परत कर कशी यार
मग दोन तीन तर आजूबाजूच्या दोन तीन
पावसा भरून कसं घेवायला नाही पाहिजे बघायला गेलं.
ते मावशी येते ते म्हणजे काय गाडीवर मध्ये.
बिचारी कसं माहिती आहे, बिचारा गरीब बायको आहे, तिला पण घ्यावं लागेल. मी काय
नको,
हॅलो, काहीच तर
सांगते, दीडशे रुपये घ्या.
वहिनी पटापट पटापट एकच चल.
मावशी येते, मग गाडीवर येतो.
आम्ही पण सात हजार दिले, सात हजार.
मी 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 ते- मला दुःख नाही ना, मला दुःख नाही.
त्याला हात आम्ही हात लावले. चला चला चला, नाव घ्या, नाव घ्या.
पटापट आतमध्ये होत आहे ना, पटापट पंकज चल. मामीच्या वरची घे चल.
कवडा दिला आता
थांब पहिलं नाव घेऊ दे.
अ?
आता कवडा सांगितलं.
सार सांगितलं सांगितले, आता पाच येतील का?
मिनी पण वीस सांगितले.
अरे बाबा, समजलं ना? चार रुपये बोललो, पाच रुपयाचा हिसाब आहे.
तुला काय करू?
पाच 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 घे चल बस.
चल नाव तर घेऊ दे.
नाही ना, जास्त एक्सपेक्टेशन नाही आहे, जास्त.
चुप ग.
एक्सपेक्टेशन नाही आहे, पण द्या टिकून काहीतरी.
नाही नाही बाबा, एवढं नाही.
पंकज एकदाच आमचा चान्स असते तेवढाच.
भाई मी तर एकशे साठ बरोबर आहे.
नको.
बघितलं का वार्ता केला
हा, मे-
हा
तर मी घेऊ का उखाणा?
मे- मेहनत करून नवरी तो
मी जाते मी काय सांगते, मी घेऊ ना, मी जाऊ आतमध्ये.
योच योच चान्स असते आमचा.
मग मामा पहिलं नाव घेते.
हो का?
हा
मामा घेते बा, मामाला नाव पाठ आहे.
मग पहाटच आहे, मी काय रेडीच आहे, बोल तू. घेऊ का मग मी मला एंट्री ना
हा चल, पैसे दिले तुम्ही मोठे वाले तर आम्ही सोडणार
ऑनलाईन म्हणजे स्कॅनर चालूच आहे, बोल तू बघ. मी काय सांगते बघ, जे पण नाव घेऊन मनाशी घेऊन कोणी का बोलायचं नाही.
ना. आम्ही काय नाही बोलणार, आम्ही काय नाही बोलणार.
भाजीच भाजी मी.
बस झालं आता.
अरे मी काय बोललो आता, जे नाव घेऊन ते त्याची मनाशी घेऊन.
हो मामा मोठा.
हे बघ, तुझी बायको गोड गोड आहे ना, मग गोड गोड नाव घे. गोड गोड नाव घे.
भाजीच भाजी गुलाबजामुनची आहे. अरे मग चांगलं गोड नाव घेते ना, चांगलं आहे ना. चला चाल, पैसे पाहिजे उखाणा पाहिजे
पैसे काढा चल पटापट. हा दोन्ही पण.
पहिलं उखाणा घेऊ दे.
असं असं हा.
काय आता मी काय घेऊया भाजी भाजीचा चालेल ना.
हा.
भाजीच भाजी मेथीची, अपेक्षा माझ्या प्रीतीची.
वा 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 बाबे, आता तुम्ही मामाने शॉर्टकट मारले, पण मामाला मोठावाला पैसा द्यायला लागेल आम्हाला आता.
काय नाही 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 काय नाही
मामा जीपे करील आपल्याला.
नाही, मामा कोणता गरीब आहे.
ठीक आहे, फोनची चार्जिंग संपले रात्री बघू शकतो.
पटापट पटापट काढा, टाइम झालाय.
चला आता उखाण्यासारखंच
परत ते काय नाही करी मी मी येई नाही
बस एवढाच. आता आम्ही जास्त नाही मागितले. दहा हजार मामाकडून, दहा हजार तुमच्याकडून.
जास्त भाई अजून भाई मी बोले दोन हजार वरती गेलं जीभ दाताखाली व्हायला पाहिजे होती.
अरे बापा बापा बापा.
समजलं का? चल चल काय नाही देणे मला भाऊ बोल.
देनेवाला ये.
नाही नाही नाही
मामा देईल चल, जीपे करील मामे मामी.
हा ये बरोबर बोलले.
चला मामी तुम्ही.
मामा जीपे करील.
बाबा दोनशेला हे पण नाही मिळत, हे पण नाही मिळत आम्हाला.
मी आणून देते ते, मी आणून देतोय भाई, तो पैसा कमी कर ते मी ते काय येव आणून देतोय.
पाच पर्सेंट बस.
द्या तुम्ही. असं नको द्या का आम्हाला असं झोपायला लागेल लगेच. पाच सहा द्या मला आता जास्त नको. मामा तुझी बस. मामा मामा दहा देणार आहे, मामा दहा देणार आहे.
मामा तू मामा मामा जीपे करणार आपल्याला, वाटणी लायला पाहिजे.
कोणी वाटणीला कोण कोण आहे बघ,
लगेच ती व्हिडिओ बंद झाली का मामाला स्कॅनर द्यायला लागेल, नाही तर पळाला मामा.
एक दोन तीन चार.
पहिली नाही ना, चार तिघेच आहे ना, तिघे जण पाचशे पाचशे पंधराशे.
नाही ठीक आहे बाबा, नाही पाचशे जमणारच नाही.
अरे पाचशे पाचशे घे, जेवून जा, दोन दिवस जेवून जा,
जेवून तर जाणार बाबा, सांगू नको ते आम्हाला.
मामी चौचे घे चल आता.
उद्या जेवून जा परत.
आता कायच नाही दिलं अजून, कायच नाही.
डन, आम्ही मामीला पाच रुपये केले.
तुला काहीच नाही का?
मी घे बघ दोन हजार घे, मग तुझं नाही
आरती केले ना. डबल सिंगलच लांब करायला पाहिजे.
सिंगल.
सिंगलच मग त्याचे डबल नाही डबल आहे पाय.
तुझ्याकडून आम्हाला पा- दहा हजार पाहिजे.
भाई आधीच घे, माझं काय नको घेऊ. हो ना का?
हे बघ, आता तू बा- बायकोची साईड घेतो तर आता तू दहा हजार द्या आम्हाला.
कसा माहिती आहे बघ, पुढे जर मी जर ती बॅग परत खोलली तर समजा तर कंची गेली तर मी माझं वाचिते.
आम्ही घेतो मामी जवळच्या जेवढा देतात तेवढा घेतो. तुम्ही दहा हजार द्यायचे मामाला.
अरे बाबा, काही माहितीये का, मेकअप तुमचा दीड हजारचा आहे.
हा मेकअप तर सुटतील नाही का?
काल केलाय, आज केलाय, त्याचा निघाला पाहिजे का नाही?
मी काय माहिती आहे बघ, लेनेवाला भाऊ सांगतोय मी तुला.
हा, मामीने किती दिले मोजव?
मामी किती देतात आम्हाला?
मोजिलं का?
डायरेक्ट कसं घेऊ आम्ही? आम्हाला तुम्ही मोजून दाखवा, मग आम्ही घेतो.
हा, मोजव मोजव दिले असतील नाही का? सायली असतील.
मोजायचं नसतात बाबा.
मोजिले तर कमी होतं, मोजिले तर कमी होतं.
मग आता कमी असेल तर?
भरोशाचा खेळ आहे, डायरेक्ट आतमध्ये घे. भरोशा ब- मोजाचा नाही, कमी होतील.
आला मामा, दे आता तू.
उभी काढतो ना याच्यावर.
अरे ते ओलांडताना पाहिजे मला आणि पाय ठसे घेताना.
काय वाटतं मला आणली यांची बॅग बिग किती उभा हो. ते ये घे, बॅग घे आतमध्ये. लपव पहिलं, लपवती.
मामा एकच बंडल निघाला तो.
थांब, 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 थांब.
थांब, थांब, थांब. ओय, आमच्या इथून कमी झाला.
आता माझी बॅग थांब आता ते सोड. आणि ते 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 पण त्याच्यात राहिलं.
बापा बापा, एक नोट कमी झाली. पन्नास रुपये आता कुठून आणू मी तरी?
तुम्हाला आणखीन पाहिजे जास्त तर बोला. मी काय थांबा, आता तुमचं राहिलं.
डबलचे करू.
येईल बघ.
बाबा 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 बाजू बाहेर जाईल.
आई बाबा लावली आली. थांब आता तुम्ही तुमचं ये बघ आई, इज्जतची इज्जत केली.
सांग सांग सांग, आईला सांगतो मी.
कॉम्प्रोमाइज करायचं काहीतरी काय शिस्त पण खायचं नाही.
ये बघ, हे बघ, यांना मी सांगितलं दीड हजार देतो.
कॉम्प्रोमाइज बघा, आई इंग्लिश बोलतय.
हा होय होय आई, दीड हजार बोलले हो, हे मानत नाही. बोल दीड हजार.
किती? दोन दे चल.
मला दोन नको, मला दहा पाहिजे, दहा पाहिजे.
ओय सगळी एक
हा, झालं झालं मामा.
दे चावले करेल नाही.
असं दीड हजार दे, दीड दे.
चावले आता ये.
दीड दिलं बघ त्यांनी मामांनी.
घ्या ना मी मोजीचे पटापट.
हे मोजीचे बघ, मी काय म्हणते, हे घे.
मावशी तू आतमध्ये बघ.
दे बाई दे.
बोल लवकर, किती माझ्यांशी किती केव्हा सांग. मोठा आकडा तर बोलू पण नको, प्रयत्न पण नको करू.
केला मी नी.
नको, प्रयत्न पण नको करू, नीट बोल. बाई हे घे. आका बघ, अक्का बंडली तर आत्ताच सांगताय.
किती आहे ते?
तुला काय वाटतंय?
आम्हाला माहिती ते, तू बँकवाल्यांना माहिती आता बाबा.
तुम्ही किती मागितले?
तुम्ही बँक.
तुम्ही किती मागितले?
मला पाच पाहिजेत.
त्याच्यापेक्षा डबल नसला ना नाव बदली
या बाबा बापा त्यानं चांगला आहे चल.
आर्यनचं.
अरे.
दे चल आपण हिस्सा करू.
तर पहिला मोजाव. आत्ताच्या आता नाव बदलायचं का काय ते कर.
बदलतो आम्ही नंतर, चला.
आज नाही, आत्ता कर.
हा थांब, पहिले चावल टाकू दे.
मावशी हे चावल करते.
माझा हिसाब संपला आता. हो ताई.
कमी दिले पण, कमी दिले, कमी दिले.
पहिले हे कर.
हे कहू मोजाचं काय माहिती, दोन तीन हजार मध्ये निपटिविले.
दोन तीन हजारात बाय, दोन तीन हजार असतील ते परत दे, मी तुला नोट तेवढंच देतो. बाय, तुला गुगल पे करते आताच.
झिरो काय बघ ते.
लांब जा तिथपर्यंत बघ, ते देवलापर्यंत गेलं पाहिजे.
येते येते आता.
काढा व्हिडिओ चालू केले ना.
पाय बरा लावू दे.
उजवी पाहिजे.
तिथपर्यंत मंदिरापर्यंत.
पाय टाका, पाय टाका, पाय टाका.
त्याहून पाय टाकव.
ते पण कपडे
ये बाय ते तू गो पाय ग ते तू गो.
दोन्ही एकत्र पहिला टाकलं याच्यावर.
म्हणजे एक पाय एक पाय असं समोर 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 समोर.
हम्म, बस.
बस.
हा.
उजवा जाऊ दे ना सगळ्या बाहेर.
Welcome welcome Patil परिवार में वे-
या भाऊ, भाऊ या आतमध्ये या, या. ये ताटं
चावल
चाऊल टाकायचं असं आणि पाया पडायचं. हा हा देवाराच्या इथे.
एक, दोन, चार.
आया.
तशी नाही.
थोडं थोडं, हा हा पाट्यावर पण टाका खाली. पाय पडा, पाय पडा.